ब्रह्मदेवाची तपश्चर्या केल्यामुळे ब्रह्मदेव त्यांना प्रसन्न झाले. बारा वर्ष तपश्चर्या करीत बसले म्हणून ब्रह्मदेव प्रसन्न झाले. आता ब्रह्मदेवाला <clears throat> Brahmadev प्रसन्न झाल्यावर म्हणतात, अरे हिरण्यकश्यपू, तू माझी खूप भक्ती केली, सांग तुला काय पाहिजे. बघा आता याला हेच पाहिजे होतं की आता मी काय करतो, असा वर मागतो की आता त्या विष्णूला चांगलं दाखवतो बरं का. हां, मग त्यांना एक वर मागितला, हे ब्रह्मदेवा मला मृत्यू आला नाही पाहिजे. म्हणे काय मागितलं? मला मृत्यू आला नाही पाहिजे. आता ब्रह्मदेव म्हणतात हा तुला वर मिळणार नाही, हा वर, कारण उपजे ते नाशे नाशिले पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिरमे, जशी घड्याळे घड्याळीप्रमाणे आपलं जीवन आहे, जो जन्माला आला तो मरणारच, हा सृष्टीचा नियम आहे. तू हे सोडून दुसरं काही माग. आता मग त्यांना पुन्हा विचार केला, काय मागावं. <clears throat> मग त्याचं त्यांना थोडं डोकं चाललेलं, म्हणजे असं करा, आता मला मृत्यू तुम्ही येणारच म्हणता, पण मी असा मागतो की आता ब्रह्मदेवाला बी कळणार नाही, अशी आयडिया केली त्यांनी. या महाराज, रामकृष्ण या या या
कुठं बसायचं त्यांना?
हा या इथं आसन टाका.
ते आसन.
हा
हे
हां, सरकून.
हा हा घ्या. हा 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 पलीकडे राम, हा तुम्ही बस. रामकृष्ण हरी रामकृष्ण.
पुंडलिका
देव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज,
की जय.
श्रीमद्भागवत महापुराण की जय. राधे राधे.
राधे राधे.
अशा रीतीने हिरण्यकशिपूची तपश्चर्या पूर्ण झाली. ब्रह्मदेव ब्रह्मदेवाला आता वर मागायला सुरुवात केली. हिरण्यकशिपू म्हणतात की हे देवा, मला रात्री मरण नको, दिवसा मरण नको. पहिला वर मागितला. मला सजीवाकडून मरण नको, निर्जीवाकडून मरण नको. मला रात्री मरण नको, दिवसा नको. मला घरात मरण नको, बाहेर मरण नको, आहे का नाही? मला शस्त्रांना मरण नको, अस्त्रांना मरण नको, अशी वर मागितली त्यानं. बघा, म्हणजे त्याला वाटलं मी एवढं मागितले की मला मी अमरच राहील, मला कोण मारणार आहे, मला बाहेर मरण नको, घरात मरण नको, दारात बाहेर नको, आणि निर्जीवाकडून नको, सजीवाकडून नको, मग कोण मारेल मला. <clears throat> झालं, खुश झाला. तथास्तु. ब्रह्मदेवानं काय सांगितलं? तथास्तु. बस खुश झाला आणि हिरण्यकशिपू निघाला महाराज. आनंद झाला. आनंदाच्या इकडे काय झालं, की इंद्रदेव जे होते, इंद्रदेवानी <clears throat> आता गर्भ कयाधूच्या पोटी गर्भ राहिला आणि मग इंद्राने काय केलं की त्या कयाधूचं अपहरण केलं. कयाधूला घेऊन जाऊ म्हणे आपण, कारण ते जे वैर होतं ना दोघाचं, इंद्रदेव विष्णुदेव हिरण्यकश्यपूचं वैरत्व होतं.
हम्म.
पण नारद मुनी त्यांना भेटले आणि नारदांनी त्या कयाधूला आपल्या आश्रमात घेऊन आले आणि आश्रमात मग त्यांनी काय केलं, <clears throat> गर्भसंस्कार केले कयाधूला. बरं का, आपण म्हणतो गर्भसंस्कार.